कोकणासह दक्षिण भारतात विशेषतः किनारी भागात मान्सून पुन्हा सक्रिय झाला असून गेल्या चोवीस तासात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर परिसरात तर काही ठिकाणी पावसाचा जोर इतका होता की रस्त्यावर पाणी साचलं होतं. त्यासोबत तिकडे मराठवाड्यातही जालना जिल्ह्यातील भोकरदन असेल, बदनापूर असेल या तालुक्यातही खूप जोरात असा पाऊस झाला होता. रस्त्यावर पाणी साचलं होतं. राज्यात पुढच्या काही दिवसामध्ये हवामान कसं असेल जाणून घेऊया. नैऋत्य मोसमी वारे पुढच्या दोन दिवसात महाराष्ट्राचा आणखी मोठा भाग व्यापून गुजरातमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. या काळात विशेषतः सोळा जूनपर्यंत कोकण आणि गोव्यासह दक्षिण भारतातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची आणि तुरळक ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. कोकणात पुढचे चार दिवस ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वाऱ्याचे झोत वाहतील अशी शक्यता आहे. तर लगतच्या घाट प्रदेशात आणि महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भातही तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडाटासह सोसाट्याचा वारा आणि पावसाची शक्यता आहे. कोकणात काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता पाहता हवामान विभागाने चौदा जून रोजी रायगड, रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट दिला आहे. तर मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग हे जिल्हे आणि पुणे, सातारा, कोल्हापूरचा घाट परिसर येथे ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात येलो अलर्ट दिला आहे. पंचवीस जूनसाठी रत्नागिरी जिल्ह्यात रेड अलर्ट दिला असून पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग हे जिल्हे तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा घाट परिसर येथे ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर मुंबईसह मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसह मराठवाडा आणि विदर्भात येलो अलर्ट दिला आहे. सोळा जूनसाठी कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट आहे. तर रत्नागिरी आणि रायगड हे जिल्हे आणि सातारा, कोल्हापूरचा घाट प्रदेश येथे ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्याशिवाय मुंबई, ठाणे, नाशिकचा घाट प्रदेश, पुण्याचा घाट प्रदेश आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला आहे.